आदी, आज कुठला दिवस आहे आठवते का तुला? चल लवकर उठ. तिचा आवाज ऐकून आदीने स्वतःला पांघरुणात झाकून घेतले. त्याला त्या 2 मिनिटात भरपूर मनसोक्त झोप घ्यायची होती. त्याला माहिती होते ती लगेच नेहमीप्रमाणे तिथे येईल, त्याचे पांघरूण काढून त्याची सकाळची गोड किस घेईल आणि त्याच्या दिवसाची गोड सुरुवात होईल. त्याला जाणीव होत होती की ती रूममध्ये आली आहे आणि साऱ्या वस्तू आवरत आहे. कधीकधी तर तो त्या सकाळच्या किससाठी झोपायचे नाटक करत राहायचा. आदी, शोना उठ ना, आज कोणता दिवस आहे, कुठे जायचे आहे आठवते का? त्याला फुटबॉल रॅकमध्ये ठेवत तिने आवाज दिला. त्याच्या बेडशेजारी येऊन बसली आणि त्याच्या तोंडावरून पांघरूण काढले. तिच्यासोबत सुगंधाने आधीचा श्वास भरून गेला. मन भरून त्याला बघितल्यावर तिने त्याला त्याच्या इतक्या वेळ वाट पाहत असलेली किस दिली. पण आधीचे कसले पोट भरते? तो घट्ट डोळे बंद करून तो परत झोपण्याचे नाटक करू लागला. त्याचे ते नाटक पाहून ती थोडं आपला स्वर वाढवत म्हणाली, मला माहीत आहे आधी तू जागा आहेस. लवकर उठलास तर बरं होईल. उठ. आणि तिचे वाक्य पूर्ण होण्याआधी आधी उठून बसला आणि म्हणाला, आई तुला कसे कळते ग आधीच सगळे? आधी पांघरून बाजूला करत म्हणाला, कारण मी तुझी आई आहे. असे म्हणताच सायलीने त्याच्या कडेवर उचलून घेतले आणि बाथरूममध्ये घेऊन गेली. त्याला तयार करून देत त्याच्या मनातल्या साऱ्या प्रश्नाचे जमेल तसे उत्तर देते. सायली त्याला पटापट भरून तयार ठेवते. तितक्यात आर्यन येतो. मग चॅम्प, तयार आहे का आजच्या मोठ्या दिवसासाठी? हो, आधी त्याला टाळी देत म्हणाला. पण तू पण येणार आहेस ना पप्पा? बिलकुल, माझ्या सोन्याचा आज शाळेचा पहिला दिवस आणि मी नाही येणार, असे म्हणत ते सर्व कारमध्ये बसतात आणि शाळेला यायला निघतात. आर्यन आणि सायली नुकतेच बदली होऊन दिल्लीला आले होते. त्यांनी आपल्या 5 वर्षाच्या मुलाचे म्हणजे आधीचा दाखला एका नामांकित शाळेत करून घेतला होता आणि आज त्याच्या शाळेचा पहिला दिवस होता. आदींनी आपल्या शिक्षिकेला घरातल्या बागेतले एक गुलाबाचे फूल घेतले असते. त्याला शाळेत सोडून आर्यन आणि सायली निघून जातात. आर्यन शाळेत आपल्या शिक्षिकेला गुलाबाचे फूल देण्याकरता त्याची वाट पाहत बाहेर थांबला असतो. त्याच्या बाजूला एक मुलगी उभी असते. टपोरे डोळे, 2 वेण्या घातलेली, नाजूक बांधा. तिच्या त्या हातात गुलाबाचे फूल असते. त्याच्या हातातले फूल बघून ती गोड हसते आणि विचारते, रिया मॅमला द्यायला आणले आहे का? आधी मान हलवतो, हो म्हणतो. पण ती मी पण तीच पुढे म्हणते. तितक्यात रिया मॅम येतात. त्या दोघांकडून फूल घेऊन त्या दोघांना धन्यवाद देतात. आधी नकळतच जाऊन त्या मुलीच्या शेजारी बसतो. ती त्याला आपला हात देत म्हणते, हाय, मी विराली.
हाय, माझे नाव आदी. ती परत त्याला छान गोड स्माईल देते. त्यांच्यात मैत्रीची सुरुवात होते. रोज दोघे एकमेकांशेजारी बसायचे. दोघेही हुशार. कोणताही प्रश्न विचारला की वर्गात पहिले उत्तर त्यांच्याकडूनच मिळणार. खेळ असो की अभ्यास, साऱ्या शाळेत दोनच नाव असायचे, आदी नि विराली. दोघांनाही जिंकायची जितकी सवय झाली असते तितकीच एकमेकांना एकमेकांची सवय झाली असते. हळूहळू दोघे मोठे होतात. 10वी 12वी दोघे उत्तम गुण घेऊन पास होतात. दोघांच्याही मनात त्यांना माहीत होते आपण एकमेकांवर प्रेम करतो, पण ते प्रेम अव्यक्त होते. शेवटी एक दिवस येतो जेव्हा आदी आपल्या मनातले मिळालेल्या एका कागदावर लिहितो आणि घरी जाऊन वाचून द्यायला उत्तर द्यायला सांगतो. त्या दिवशी आदी पहिल्यांदा तिची ती झुकलेली नजर बघतो. नाहीतर विराली नेहमीच तोऱ्यावरची असायची. कदाचित आज तिला वाचण्याआधीच माहीत होते त्या चिठ्ठीत काय लिहिले होते. घरी जाऊन कधी वाचते असे तिला झालेले. घरी पोहोचल्याक्षणी ती आपल्या खोलीत धावत जाते आणि दार लावून देते. हृदयाची धडधड वाढलेली, हातात गुंडाळून ठेवलेली ती चिठ्ठी तिने नीट बघितली तर त्या हाताने तिने ती चिठ्ठी उघडली. डोळ्यापुढे अक्षर होते पण काही समजेना. थोडं स्वतःलाच आवरत मग ती वाचू लागली. पुन्हा एकदा तुझ्या प्रेमात पडावेसे वाटते. कोण ग तो तुझा म्हटल्यावर गुलाबी झालेले गाल बघून पुन्हा एकदा तुझ्या प्रेमात पडावेसे वाटते. रोज निरोप घेताना पुन्हा कधी भेटशील म्हणताना पाणावलेले डोळे आणि कापणारा कंठ बघून पुन्हा एकदा तुझ्या प्रेमात पडावेसे वाटते. कारण नसताना तासभर फोनवर भांडायचं, स्वतः राग करून फोनही ठेवायचा. फोन ठेवल्यानंतर मिनिटात आलेला मेसेज बघून पुन्हा एकदा तुझ्या प्रेमात पडावेसे वाटते. नकळत स्पर्श झाल्यावर तुझ्या हृदयाचा चुकणारा ठोका आणि थरथरणारे ओठ बघून पुन्हा एकदा तुझ्या प्रेमात पडावेसे वाटते. मला पुन्हा पुन्हा तुझ्या प्रेमात पडावेसे वाटते. तुला? मनात कारंजे, प्रेमाचे जादू, परत परत तेच शब्द, तेच वाचते. खूप विचार करून आपले उत्तर लिहिते. माझे तुझ्यावर प्रेम आहे हे एका कागदासारखे आहे. एक असा कागद ज्यावर तू तुझी भावना लिहू शकतोस, तुझा राग रडू शकतोस, तुझे अश्रू पुसण्यासाठी मला वापरू शकतोस. फक्त वापरून झाल्यावर मला फेकून देऊ नकोस, कारण मला सदैव तुझ्याबरोबर राहायचे आहे. पण हो, जर तुला खूप थंडी वाजून आली तर मात्र ऊब मिळवण्यासाठी तू मला जाळू शकतेस. दोघांची मैत्री आता प्रेमाचे रूप घेते. दोघांच्या घरी सांगण्याचे ठरवतात. दोघांच्या घरचे व त्यांच्या मर्जीसाठी लग्नाला तयार होतात आणि भेटायला तयार असतात. दोघांच्या आनंदाचे पारे नसते.
भेटण्याची वेळ आणि दिवस ठरतो. तसे विराली आपल्या आईबाबांना घेऊन कॅफी शॉपीमध्ये येऊन घेऊन बसली असते. ती आपल्या आईबाबांना आनंदाने आदीबद्दल सांगत असते. कसा तो तिला समजावून घेतो आणि ते दोघे किती एकसारखे आहेत. त्यांची जोडी तर वरुण देवानेच बनवून ठेवलेली आहे. विरालीचे गोड कौतुक अजून संपलेच नाही तर तिला समोरून आदी आपल्या आईबाबांसोबत येताना दिसतो. ती आपल्या आईबाबांना त्याची आणि त्याच्या आईबाबांची ओळख करून देते. सायली, पायल दोघे एकमेकाला बघून प्रश्नार्थी नजरेने बघतात आणि लगेच दोघी म्हणतात, नाही नाही, हे लग्न शक्य नाही. हो, मुळीच नाही, हे लग्न शक्य नाही. एवढे म्हणून दोघी आपापल्या नवऱ्याला घेऊन तिथून निघून जातात. विराली आणि आदीला काही समजण्याच्या आत त्यांनी पाहिलेली खूप स्वप्न तुटली असतात. अरे पण का का शक्य नाही हे लग्न? काही कारण तर हवे ना? विराली रागाने म्हणाली. तेच ना, काही न सांगता निघून गेल्या. मला वाटते त्या आधीपासून ओळखतात एकमेकीला. आदी आपली शंका व्यक्त करत म्हणाला. दोघांच्या डोक्यात चालू लागते, या एकमेकींच्या शत्रू असतील. नाही रे, सांगितले असते ना मग त्यांनी मला. काहीतरी घोळ आहे आणि नक्कीच वाटतो. विराली गहन विचार करत म्हणाली. बरेच दिवस दोघे कारण जाणून घेण्याचे प्रयत्न करू लागतात, पण सर्व व्यर्थ. विरालीसाठी स्थळ येऊ लागतात, पण तिने स्पष्ट केले असते, लग्न करील तर आधीशी, नाहीतर लग्न होणार नाही. विरालीच्या हट्टापायी पायललाही हार मानावी लागते. ठीक आहे, तयार राहत उद्या. कुठे न्यायचे आहे? मी कुठे येणार नाही. विरालीचे उर्मटपणे उत्तर देते. आधीलाही घेऊन ये त्याच्या आईबाबासोबत. तुला कारण हवे ना, मी का या लग्नाला नाही म्हणत आहे, उद्या कळेल. हे ऐकून विराली डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाली, बरं ठीक आहे. दुसऱ्या दिवशी आदी आपल्या आईबाबांना घेऊन विरालीच्या घरी येतो. सायली पायलच्या कानात काहीतरी कुजबुजत, तुला नक्की खात्री आहे तुला यांना सर्व काही सत्य सांगायचे आहे? तिचे वाक्य ऐकून पायल म्हणते, त्याशिवाय ही मुलगी काही लग्न करणार नाही. सर्व आपल्या गाड्या काढतात आणि निघतात. आपण कुठे चाललोय आई? एवढा काय सस्पेन्स? पुण्याला. काय? पुण्याला? का पण? कळेल ना. कळेल म्हणाले ना. तिथे सगळे विमानाने पुण्याला येतात. पुण्याला पोहोचल्यावर पायल सगळ्यांना एका प्रयोगशाळेत घेऊन जाते. संशोधन लॅब खूप मोठी असते आणि आधुनिक उपकरणांनी पूर्ण असते. पायल तिथल्या रिसेप्शनिस्टला सांगते.
डॉ. आचार्य आहेत का? त्यांना सांगा पायल सिन्हा त्यांना भेटायला आल्या आहेत. मॅडम, सर खूप बिझी असतात. त्यांची आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. मी त्यांना फोनवर बोलले होते. त्यांनीच आज यायला सांगितले होते. पायल स्पष्टीकरण देत म्हणाली. ती एक कॉल करते आणि मग त्यांना आत जायला सांगते. त्यांच्यासोबत तिथला एक कर्मचारी येतो. त्यांना तो आपल्या मागे यायला सांगतो. विराली आणि आदी इतकी आधुनिक लॅब बघून दंग राहतात. त्यांची उत्सुकता पूर्णतः आणली गेलेली असते की त्यांच्या लग्नाचा आणि ह्या माणसाचा काय संबंध आहे. एका कॅबिनमध्ये आणून त्यांना बसायला सांगून तो कर्मचारी निघून जातो. सर्व काही एखाद्या इंग्रजी चित्रपटात दाखवतात तसे सुरू असते. त्या वातावरणात विराली घाबरलेली असते. ती आधीच्या शेजारी उभी असते. तितक्यात आचार्य सर येतात. एक वृद्ध पुरुष, डोक्यावर भिंगाचा चष्मा, आपल्या पांढऱ्या केसांना मॅचिंग असा पांढरा कोट घालून येतात. अरे पायल, बरेच दिवसांनी आलीस. बोल, काय झाले आहे? काय महत्त्वाचे बोलायचे होते तुला की दिल्लीवरून पहिलं विमान घेऊन इथे आलीस? त्यांचे लक्ष केबिनमध्ये बसलेल्या बाकी लोकांकडे जाते. ते सायलीला बघून काही आठवण्याचा प्रयत्न करतात. मी आपल्याला कधी भेटलो आहे का? आजकाल काही लक्षात राहत नाही. सर, तुम्ही मला ओळखले नाही. मी सायली, पायलसोबत एक्सपेरिमेंटसाठी यायचे. अरे हो, तेच म्हणतो मी कुठे बघितले. कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे सर. हे माझे मिस्टर आणि हा माझा मुलगा आदी. आदी, किती मोठा झालास. तिच्या कानात काही खुसफुस करत ते म्हणाले. काही प्रॉब्लेम झाला का सायली? मान हलवून नाही असे सांगत, मग तुम्ही सगळे इथे कसे काय? सर, ही माझी मुलगी विराली. पायल पुढे बोलत म्हणाली. विराली, आठवते मला. या दोघांना जन्मल्या जन्मल्या हातात घेतले. आचार्य सर जरा भारावून जातात आणि म्हणतात, सर, हे दोघे आता लग्न करायचे म्हणतात. काहीही काय? ते शक्य नाही. प्रश्न पूर्ण होण्याआधीच ते शक्यता लाथाडून लावतात. एक मिनिट, विराली सगळ्यांना इथे थांबवत म्हणाली. आम्हाला कुणी सांगेल का काय चाललंय? आपण इथे माझ्या आणि आधीच्या भविष्याबद्दल बोलतोय. तिला परत आचार्य सर म्हणाले, हो हो, सर्व काही सांगतो बेटा. मला सांग, तू कधी आजारी पडलीस का? खूप विचार करून विराली आठवायचा प्रयत्न करते. पण आपण कधी आजारी पडलो हे तिला आठवत नाही. ती सर्व काही आठवत संकोच व्यक्त करत नाही म्हणाली. आचार्य सर मग आदीकडे वळतात आणि त्यालाही तोच प्रश्न विचारतात. आदी, तू कधी आजारी पडलास का? आदीने आपले उत्तर विरालीला प्रश्न विचारला तेव्हाच तयार ठेवला होता. पण त्याच्या मनात आता वेगळेच चक्र सुरू झाले. आम्ही कधी आजारी पडलो नाही म्हणजे आम्ही माणूस नाही, आम्ही मशीन किंवा रोबोट आहोत का?
म्हणजे तुम्ही आमच्यावर एक्सपेरिमेंट करत आहात, बरोबर? तुझे हे चक्र, हे विचारचक्र सुरू झाले ना? तुझ्या बाबांना तरी हा विचार आला का कधी? आपली मुले आजारी पडत नाही का? कधी विचार केला का त्यांनी? मी एक रोबोट आहे? शक्यच नाही. नाही, नाही. मी मान्यच करू शकत नाही. आधी स्वतःकडे निरखून बघू लागला. नाही नाही, तुम्ही रोबोट नाही बाळा. तुम्ही डिझायनर बेबी आहात. या जगातले पहिले पहिले एकदम म्हणजे? आजपासून 25 वर्ष आधी आचार्य सर त्यांना हकीकत सांगू लागले. मी तरुण, हुशार आणि या जगावर आपली छाप सोडण्याचा ठाम निश्चयाचा होतो. मला मानवजातीसाठी खूप काही करायचे होते. खूप कष्टाने मी असा उपाय शोधून काढला, ज्याने मनुष्य स्वतःमध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करू शकतील. मी माझ्या वरिष्ठांशी बोललो. त्यांना माझे संशोधन दाखवले, पण त्यांना ते पटले नाही. पण मला स्वतःला सिद्ध करायचे होते. मी पेपरात जाहिरात दिली. मला बराच चांगला प्रतिसाद मिळाला. अशा बऱ्याच स्त्रिया होत्या ज्यांना मूल हवं होतं, पण काही ना काही कारणांनी त्या या सुखाला मुकल्या होत्या. मी सगळ्यांचे काही टेस्ट केले आणि त्यातल्या 10 जणांची निवड केली. त्यात तुमची आईची निवड झाली होती. आदी आणि विराली एकमेकांकडे आश्चर्याने पाहत होते. आपण काय ऐकतो या सर्व गोष्टीवर कसा विश्वास ठेवावा हेच कळेना. सर पुढे बोलू लागले. डिझायनर बेबी म्हणजे काय? आपल्या बाळाचे जीन्स आपण बदलून आपल्याला पाहिजे तशा निवडायच्या. अशा काही जीन्स ज्या अनुवांशिक आजार पुढच्या पिढीला देतात, त्या बदलून टाकायच्या, ज्याने पुढच्या पिढीला तो आजारात होणार नाही. थोडक्यात सांगायचे तर आपल्या बाळाचे डोळे आपल्याला कोणत्या रंगाची हवेत, केस कसे हवेत, त्यांचा रंग कसा हवा हे सर्व आपण ठरवू शकतो. त्याने आजीसारखे डोळे घ्यावे, आईचे ओठ, आत्याचा बोलकेपणा, बाबांचा मोकळेपणा हे सर्व आपण त्याच्या जन्माच्या अगोदरच ठरवू शकतो. तुम्ही कधी कोणत्या स्पर्धेत भाग घेतला नाही आणि हरलात नाही. परत आदी आणि विराली आठवू लागतात. पण त्यांना अशी कोणती स्पर्धा आठवत नाही. ते दोघे नकारार्थी मान हलवतात. कारण मी सांगतो. तुमच्या मेंदूची ठेवण ही बाकी मुलांपेक्षा वेगळी आहे. तुमची आकलनशक्ती वेगळी आहे. तुम्ही म्हातारे झालात तरी तुमची मेंदूची आकलनशक्ती 16 वर्षाच्या व्यक्तीसारखीच असेल. स्वतःच्या कानावर विश्वास बसेनासा झाला. आदी आणि विराली यांना खुश व्हावे की दुःखी कळत नव्हते. म्हणजे आजपर्यंत मी जे यश मिळवले आहे ते माझ्या मेहनतीच्या बळांवर नाही, तर मी बाकी मुलांच्या तुलनेने वेगळी रचना घेऊन जन्माला घेतला म्हणून. बरोबर ना? हो, पण यासाठी तुम्ही आपल्या आईला धन्यवाद दिला पाहिजे.
त्या जर माझे बोलणे समजून घेऊन तयार झाल्या नसत्या तर हे शक्य नव्हते. म्हणजे आजच्या काळात आपण जीन्स, टेस्टट्यूब बेबी हे सर्व साधारणपणे ऐकतो, पण आजपासून 25 वर्ष आधी हे सर्व काही नवीन होतं. कोणी आपल्या बाळासाठी इतकं मोठं पाऊल उचलले का, याची मला खात्रीही नव्हती. माझा प्रयोग यशस्वी झाला, पण मी हे सर्व कायद्याने केले नसल्याने मीही कोणाला सांगू शकलो नाही. पण माझ्या प्रयोगाचे यश हे तुमच्या यशात आहे. एक मोठा श्वास घेत सर शांत झाले. विराली त्यांना म्हणाली, ठीक आहे, ठीक आहे. आम्ही डिझायनर बेबी आहोत, पण त्याचा अर्थ असा तर नाही ना की तुम्ही आमच्याकडून आमचा हक्क हिरावून घ्याल? आम्ही दोघेही नाबालिक आहोत आणि लग्न करायचा आम्हाला अधिकार आहे. विराली, मी कुठे लग्न करू नका असं म्हणालो का? तुमच्या आईबाबा तयार नाहीत. ते सायली आणि पायलकडे बघतात. आधी अजूनही गोंधळलेला असतो. म्हणजे? सर, तुम्हाला असे म्हणायचे आहे की डिझायनर बेबीला जन्म द्यायला शारीरिक संबंध येण्याची गरज नाही, बरोबर? पण ते तुमच्या हातात आहे. त्या काळातही नैसर्गिक गर्भधारणा होऊन प्रसूती होऊ शकेल. त्यांनी मान होकारार्थी हलवली. कोण नैसर्गिकरित्या जन्म देईल? कोणाला हवे असेल की आपले मूल आजारी पडावे? अशा या जगात जिथे बाकी सगळे लोक सगळे रोगप्रतिकारक शक्ती घेऊन जन्माला येतील. नाही, कोणालाच नाही वाटणार. पण मग अशा प्रयोगाचा काय उपयोग ज्याने प्रमुख जगातून प्रेम संपून जाईल? मी मान्य करतो, तुमच्या या प्रयोगामुळे आपण माणुसकीची खूप मदत करू शकू, पण काय तुम्ही हा विचार केला की प्रेमाशिवाय या जगाचे काय होईल? आपण सृष्टीच्या नियमाविरोधात वागतोय. अगदी बरोबर म्हणतोस तू. कदाचित मी जेव्हा हा प्रयोग हातात घेतला तेव्हा मी इतका प्रौढ विचार करत नव्हतो. म्हणूनच माझ्या वरिष्ठांनी मला या संमती दिली नव्हती. ते जरा शांत बसतात. आचार्य सरांच्या डोक्यात एक भन्नाट कल्पना येते. ते पुढे म्हणतात, पण तुम्ही दोघे आता दोन्ही ध्येय साध्य करू शकता. काय? कसे? तुम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करतात, बरोबर? हो, दोघे ठामपणे सांगतात. म्हणजे तुमची संतती तुमच्या प्रेमातून उत्पन्न होईल? अर्थात, पण त्यासाठी आधी लग्न करावे लागेल. विराली व्यंगात्मक म्हणाली, काळजी करू नका, मी देतो लावून तुमचे लग्न. त्यांचे बोलणे ऐकून दोघांचा चेहरा खुलला. कसे तयार कसे करावे? यांना आधी त्यांच्या कानात फुसफुसला. थोडा विचार करत ते पुढे म्हणाले, आपण एक प्रयोग करू. त्याचे ते एकूण वाक्य ऐकून सायली आणि पायल दोघी एक काळजीने एकमेकांकडे बघतात.
हे बघा, तुम्ही काळजी करण्याचे काहीच कारण नाही. आता धोका पत्करायची तयारी या दोघांची हवी. धोका? धोका कसला? धोका? विराली घाबरून म्हणाली. धोका नाही, खरं तर मज्जाच मजा आहे. सर प्लीज नीट सांगा, काहीच कळत नाही, आदी काळजीने म्हणाला. आपल्या डोक्यातली भारी कल्पना सगळ्यांना ते सांगू लागतात. त्यांच्या चेहऱ्यावर वेगळेच तेज असते. बघा, तुमची संतती प्रेमाने जन्म घेईल आणि त्या संततीत तुम्ही तुमचे जीन्स येतील. याचा अर्थ तुमच्यामधले सर्व गुण त्यांच्यातही येतील. रोगप्रतिकारक शक्ती, बुद्धी, शक्ती सर्व काही. म्हणजे तुमच्यापासून जे सुरू होईल ते तशी दुनिया असेल ज्यांना आजार होणारच नाही आणि त्यांचा जन्मसुद्धा नैसर्गिकरित्या होईल. म्हणजेच त्यांना best of both world मिळेल. तुम्ही त्या नवीन जगाचे ॲडम अँड इव्ह असाल. ते सर्व ऐकून जणू मोहूनच जातात. आदी आणि विराली तर आधीपासूनच तयार असतात आणि आता हे सर्व कळल्यावर तर ठामपणे एकमेकांसाठी उभे असतात. त्यांचे आईबाबाही तयार होतात. थाटामाटात त्यांचे लग्न लावून देतात. दोघांना आपल्या पहिल्या रात्रीचे वेध लागलेले असतात. ये चंद्राला या जागूया जरा, ये रातीला या चातूया जरा, संगतीने खेळू खेळ हा, सरसर मावळतो वेळ हा, घे जवळ तू मला तुला पांघरू, मधाहून मधुर मेल हा, सरसर मावळतो वेळ हा. आणि ती वेळ येते जेव्हा विराली सगळ्यांना ती गोड बातमी काही दिवसांनी एक गोंडस मुलीला जन्म देते आणि अशा प्रकारे सुरुवात होते ते अशा विश्वाची जिथे रोग नाहीत, रोगी नाहीत. कदाचित असे जग या क्षितिजापलीकडे कुठेतरी आहे. आजपासून 1000 वर्षांनंतर आपल्याला सगळीकडे सगळे असेच असतील ज्यांचे जीन्स बदललेली माणसे असतील.